दरवर्षी 21 ऑक्टोबर रोजी पोलीस स्मृतिदिन म्हणून अभिवादन करण्यात येते. आपले कर्तव्य बजावत असताना हुतात्मा पत्करलेल्या पोलिसांच्या स्मृतींना सलाम करण्यासाठी ठाण्यात आज एक भावपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील पोलीस शहीद उद्यानात झालेल्या या कार्यक्रमात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहीद पोलिसांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी शहीद पोलिसांच्या स्मृतिस्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून त्यांच्या कार्याला अभिवादन केले. याप्रसंगी पोलीस दलाकडून औपचारिक मानवंदना देण्यात आली. कार्यक्रमाला ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डोंगरे, ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक स्वामी, तसेच विविध विभागातील वरिष्ठ पोलीस अधिकारी, कर्मचारी, शहीद पोलिसांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान शहीद पोलिसांच्या कार्याची आठवण करून देण्यात आली. आपल्या सहकाऱ्यांच्या बलिदानाची कहाणी ऐकताना अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले. राष्ट्रगीत आणि मौन पाळून शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रसंगी सांगितलं की, आपल्या पोलीस दलातील अधिकारी व जवान यांनी देशासाठी आपले प्राण अर्पण केले, त्याचे हे बलिदान अमूल्य आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी राज्य सरकार नेहमीच खंबीरपणे उभे आहे. या कार्यक्रमातून ठाणेकरांनी शहीद पोलिसांच्या स्मृतींना अभिवादन करत त्यांच्या पराक्रमाचा गौरव केला.
लाईट चांगली इकडे. झालं.
21 ऑक्टोबर 1959 रोजी लडाखच्या सीमेलगत हॉट स्प्रिंग या ठिकाणी केंद्रीय राखीव दलाचे सैनिक सुरक्षेसाठी गस्त घालीत असताना लपून बसलेल्या चिनी सैनिकांनी त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला आणि त्यामध्ये केंद्रीय राखीव दलाचे 10 शूर जवान शहीद झाले. मी त्यांना विनम्र अभिवादन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि तेव्हापासून 21 ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून या ठिकाणी साजरा करतात. गौरव दिवस म्हणून त्याचं आयोजन केलं जातं. देशभरामध्ये सर्व राज्याच्या पोलीस मुख्यालयाच्या ठिकाणी मागच्या वर्षभरामध्ये जे पोलीस जवान किंबहुना केंद्रीय राखीव दलाचे जवान जे शहीद होतात त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्याचा हा दिवस म्हणून आयोजित केला जातो. मी पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारच्या वतीने या सर्व शहीद जवानांना मानवंदना देतो आणि विनम्र अभिवादन करतो.